हा नवरा.
जय मल्हार मित्रांनो, तुमचं आपल्या खुटले ट्रॅव्हल यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला मित्रांनो, झालोय रेडी, फ्रेश वगैरे झालोय. आता निघतोय हॉलच्या इथे निघतोय. तिथे काय काही नाश्ता वगैरे असेल ते करतो आणि दर्शन जातो मोरगावला. मोरगाव आणि दुसरं इथे एक मस्त पुराणा काळातली विहीर आहे, तिथे जातो दर्शनाला. तर चला, इकडे मुलगा गेलाय खाली गाडीजवळ, साऊंडशी खेळतोय. आता गाडीमध्ये नुसतंच वाजवेल तो. सो चला मित्रांनो, ही अशी रूम होती आपली. मस्तच आम्ही 7-8 आठ जण झोपलो इकडे. आम्ही दादा आणि मी इकडे खाली, बाकीचे इकडे वरती. हा जॉईंट केलता आम्ही. चला मित्रांनो, आता हॉलवरती आलोय. इकडे आता चाय नाश्ता घेतो आणि प्रत्येकजण निघाले गेले तिकडे तिकडे मार्केटमध्ये, अर्धे गेलेत वरती गडावरती दर्शनाला. तर इकडे जातो, चाय घेतो. हे थांब.
बदल झालेला आहे वातावरणात. प्रत्येक गजरेवाल्याकडे हे झालेलं आहे.
हॉलवरती वेगवेगळे प्रकारचे काय विकायला येतात. तिकडे गजरावाला आलाय, इकडे आता चिकीवाला आलाय, तो तिकडं चॉकलेटवाला आलाय. गुळ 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 चिकी गुळ. इकडे पेरू. चिंचा चिंचा पेरू या पाव किलो.
सगळे लाल आहेत.
हो चला मित्रांनो, जेजुरीमध्ये काही सीएनजी भेटला नाही, कारण की तिथे संपलाय सीएनजी. 8 किलोमीटर मागे आलोय. आता इकडे सीएनजी फुल करतोय आणि डबल रिटर्न मोरगावला जातोय. चला, सीएनजी भेटला ते नशीब, नाही गाडी एमटीच झाली आपली. फुल करूया आपण आता.
एका जनार्दनी गुरु परब्रह्म तयांचे परिणाम सदामुखी, तयांचे परिणाम सदामुखी, तयांचे परिणाम सदा मुखी तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. एवढाच येतोय. बाय.
बघा, सिंगर, सिंगर, सिंगर तनया खुटले. नवरीला मंडपात घेऊन या.
आलेली नवरी.
वेळ झालेली आहे.
नवरी आलेली आहे. नवरी बाई, इकडे बघ. हा नवरा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं
इथं आमचा भाऊ गाडी चालवतोय. सुधाकर सागर. सुधाकर. सुधाकर. ही नवरीची आई आहे. ही नवऱ्याची आई. आम्ही गाडीत लग्न लावतोय.
संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलम्.
याचा चुरा आहे बघा, तोचचा चुरा. खाऊ खाऊ. घाल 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 तिथं तिच्या. नाचा.
चला चला, बजाव बजाव. अभी हम जा रहे हैं मोरगाव.
चांगलं झालं लग्न.
सासर नाही बहीण निघाली, सासर नाही बहीण निघाली, भावाची गाडी नेसली.
तू भेट.
माहेरची साडी नेसली.
बाय दिला घरी, सुखी राहा, सुखी राहा.
पडती अक्षदा डोहीवरती, सनई चौघडा गाणी गाती. लेक लाडकी माझी लाडकी, भावाची साडी नेसली, नेसली लुगड्याची साडी, नेसली लुगड्याची साडी.
सोड. आम्ही पकडतो, सोड काकी. अरे बेटा कोणतरी.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. तर चला, इथे गाडी लावले पार्किंगला, आता दर्शन घेऊन येतो आम्ही. मस्त मजा केली गाडीमध्ये, एक नंबर. चला चला चला, आता चालू होतील. आता याची नाश्ता बघा, हे घे ते घे. ब्लॉगिंग. चला ये, ये इकडे. हे पुरेश ये पहिला.
बरेच दुकान आहे.
चला आता बघूया किती लाईन आहे की नाही, किती वेळ लागतोय दर्शनाला. आणखी प्रत्येकाला एक एक तास तरी लागतोच, गर्दी तर असतेच.
काय रे तुझं? हा.
चप.
लाईन आहे बरीच, दरवर्षीप्रमाणे लाईन, भरपूर लाईन आहे. आता किती 10 वाजलेत, तरी पण दर्शनाला 11 तरी वाजतील, एक तास तरी जाईलच आमचा दर्शनाला. अर्ध्याच लाईनीत राहून अर्ध्यातनच गेलेत दर्शन करायला. काय बोलणार आता यांना. आपण मस्त टाइमपास करता लाईनमध्ये दर्शन घ्यायचा, मस्त दर्शन भेटेल.
जा पुढं जा तू.
ठीक आहे. मोरया मंगल. तनु पाय पड. चला, दर्शन झाला मस्तच. 11, 10:45 वाजले, 10 वाजता चालू केलता. हा थांब, नाही माझ्याकडे नाही आहे. नाही तरी आपण चिल्लर नाही ठेवत, नोटा ठेवतोय. चल, दिदूला पण घाबरत नेले डायरेक्ट. हा नाही तिथे. चला, आमचं आता दर्शन वगैरे झालंय मस्त. एक तास लागला दर्शनाला. आता निघतो पुढच्या प्रवासाला. आता जातो जे जेजुरीच्या गडाच्या बाजूच्या तलाव आहे, तिथे विहीर आहे, त्या <laughs> विहिरीच्या इथे दर्शनाला जातो. गर्दी वाढत चालली. आज रविवार आहे ना त्याच्यामध्ये. हे बघा. हे बघा, नाही नाही करून यांनी हे घेतलं. आता घरी आहेत याच्यापेक्षा मोठी बंदूक आहे, तरी पण हे घेतले. डबल डबल घेतोय, दुसरं नाही काय घ्यायचं. हा, ओके.
चला गेली. ठेव फुल ठेव. हा पड पाया. गणपती बाप्पा.
मोरया.
चला. सो चला मित्रांनो, आता आलो इथे बल्लाळेश्वर मंदिरच्या इथे. इथे मस्तच दर्शन घेतो. इकडे आतमध्ये विहीर आहे, विहिरीमध्ये जा ड्रोन शॉट पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा. ए चपला ती काढ इकडे. खाली कुठे चालली चपला घेऊन? या. ऑफ. त्या दुसऱ्या पायऱ्या आहेत, तिकडून पण मस्त दर्शन होतं एकदम खाली. हे बघा. इकडून ये, इकडून. काय आलं तनू?
थांबा, मी आलो.
जड वाटतंय. ही मेनू आता तू खालीच आहे. मी किती वर आलो बघ. आता मी पडेल. अरे या.
चपला तिकडे आहे ना? तो बांधतात ते.
रस्ता बंद आहे इथून, परत जायला लागलं वरती. चला मित्रांनो, आम्ही आत्ता झालंय बघून आमचा बऱ्यापैकी. आता चाललोय हॉलवरती. हॉलवरती थोडा फ्रेश होतो आणि जेवण वगैरे झाले का मी निघतो आम्ही. आता वाजलेत 12:15. जेवायला किती वेळ लागतोय काय माहीत, म्हणजे अजून झालंय का नाही माहीत नाही. तर मित्रांनो, इकडे मटण बनवतात, तर इकडे गर्दी बघा किती आहे. मटण आहे, काल भाजी होती ते एवढी नव्हती गर्दी. हे बघा, इकडे पकोडे चालू आहेत, लॉलीपॉप. आणि इकडे बिर्याणी. Mutton mutton.
एक एक टाक, भजी नको तलू. काय बोलतो शेठ?
काय नाही, बसलोय आराम.
हा.
रिलॅक्स.
एक वाजला, एक जेव.
Tuljapur Jejuri finish, end of the journey finish within 2 hours.
आ.
Okay, अजून काय, रिलॅक्स.
अजून भूक लागले.
भूक तर लागली, बिर्याणी बनवले, बिर्याणीचा वास मस्त सुटलेला आहे. सर्वांनी बिर्याणीचा आस्वाद घेऊ आपण.
मस्त लॉलीपॉप आहेत, मटन आहे, बिर्याणी आहे.
लॉलीपॉप, मटन बिर्याणी ना?
हा.
मटन बिर्याणी.
नाही, मटन वेगळं आहे आणि बिर्याणी राईस तो बिर्याणीच बनवलं, काय आयडिया नाही.
चिकन बिर्याणी माझ्या मते तरी आहे किंवा मटन बिर्याणी.
चिकन बिर्याणीचं लॉलीपॉप.
ओके, जास्त वास मस्त सुटलाय.
भरपूर आहे. किती किलो? 60 किलो आहे ना?
80 किलो, 80 किलो चिकन आहे.
70 किलो नाही, 80.
80 kilo.
80 kilo mutton, chicken कुठं?
मटन पण 80 किलो, चिकन पण 80 किलो, असा काय प्रकार.
चिकन 80 किलो नाही, एवढा कुठं सर?
मग शेटचा विषय गंभीर व्हायचा काय?
चला, कधी होतोय जेवायला काय माहित.
शेटचा विषय गंभीर व्हायचा.
हे बघा, ही आमची नवीन सिस्टम आहे. मटन नाही, सिलेंडर शिजवतोय आम्ही <laughs> डायरेक्ट वापरून.
एक साथ चार.
लवकर बिया लवकर. तेच आणि सगळे जेवणाची वाट बघतायत, अजून जेवण होतोय. हे बघ गर्दीच काय, सगळे लाईन लावले, म्हणजे जेवण कधी येते काय माहिती. सर्वांना घाई झाले जेवणाची, 2 वाजले 2. चला, खुश झाले, खुश सगळे.
घ्या मटण घ्या.
हे बाई, इकडं जेवाचा नंतर पण एक एक बाव खायचा इथून, म्हणजे कसं लवकर तरी संपेल. विंग्स. चला, फायनली इकडे भारतीय पंगत बसलेली आहे. इकडे अजून भरपूर पब्लिक आहे. सो चला मित्रांनो, सगळे निघालेत, एक एक बस निघाले, आता आम्ही पण निघतोय. तर चला मित्रांनो, निघतो आम्ही. वाजले 3:15. 4, 4.5 तासाची रनिंग आहे. 4.5 तास ना आम्हाला 6 तास लागतील तरी पण जायला, कारण की संध्याकाळची ट्रॉफिक लागेल. तर चला, जातो आम्ही आस्ते आस्ते. गणपती बाप्पा.